मी एवढ्यासाठी उभं राहिलो की तुम्ही सकाळपासून यात फिरता छत्रपती शिवाजी महाराज परमपूजा डॉक्टरसाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले प्रबोधनकार ठाकरे सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो व्यासपीठावरील माझे जुने सहकारी माझे मित्र शिवसेनेचे नेते ने संजयजी राऊत त्यांचं आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत सोबतच माझे सहकारी अविनाश आंबेडकर संदीप देशपांडे माझे जुने सहतारी वसंत गीते जुने सहकारी गायकवाड अंकुश सगळेच सलीम आमाई सगळेच माझे कारण मी पूर्वी शिवसैनिक आणि आताचं महाराष्ट्र सैनिक पण कसं माहिती आहे ना रक्ताचा आणि भक्ताचं नातं कधी संपलं जात नाही ते रक्ताचं आणि भक्ताच नातं नदीचं मूळ आणि ऋषीच कुळ कधी विसरलं जात नाही अरे ये तो शिव आंधी है ये तो शिव आंधी है तुफान आना बाकी है अब तो शिव झाकी है बहुत कुछ बाकी है दोन बांधवांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला नाशिक शहर दला गेलं ठाकरे बँकांना हा इशारा आहे त्यांना मी सांगू इच्छितो ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झाला त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाही कारण शंकरा आज शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल आणि म्हणून इथे सुरुवात आहे आता फक्त नेते मंडळी आणि ने कार्यकर्ते आले सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा इकडून तिकडून माणसं जमवत ह्या पक्षातून घे त्या पक्षातून घे त्या पक्षातून घे पण आम्ही म्हणतोय साडी माळी तेली कोळी महार सांबर मांग मराठा ब्राह्मण सगळे सगळे आमचे मराठी आहेत आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला पाहिजे पण त्यासाठी एकत्र यायला पाहिजे काय मिळालं तुम्हाला ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं खड्डे खड्डे मिळाले कायदा स्वच्छता रसा तळायला गेले एमडी सारखे ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरीवर मिळायला लागले दिले काय ते सांगा या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसलेत अरे दिले काय ते सांगा केंद्र तुमचं सरकार दिल तुमचं सरकार आणि म्हणून या नाशिकरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केलेत आणि लोकांच्या तोंडाला पानं भुसायचं काम तुम्ही केलेलं आहे आणि म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही आता जागे हो यांच्या या खोटाडेपणाचा कळ झालेला आहे मला असं वाटते की तुम्ही गरजेचं आहे दोघे भाऊ तर लढतातच आहेत पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि शिवसेना गटाची लोक एकत्र नाही संपूर्ण शहरातील जनता सुद्धा आपल्या सोबत दिसते आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय टायटल आहे ना उघडे डोळा बघा उघडे डोळा डोळे बघा मला असं वाटत या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे या मीडियाने सुद्धा यांची जी काही चाललेली गोष्टी आहेत त्या आणण्याची आवश्यकता आहे आणि ड्रग सारखी पकडण्या राज्यामध्ये राज्यामध्ये त्या नाशिक शहरात घालतायत अहो तुम्हाला नाशिकच्या लोकांच्या मानाश्रि गेला त्याच काय करणार त्याच काय करणार ते सांगा नाशिकच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील त्या श्रीराम झालेली ही भूमी आहे एक वर्षी एक पत्ती बोलणारा असणार आमचा राम प्रभू त्यांच्या नाशिक मध्ये आणि ट्रॅप होतो आणि त्या प्रकरणाला तुम्ही काहीच करत नाही सगळं प्रकरण कापलं जातं मला असं वाटत की तुम्ही सगळे एकत्रितपणे लढलो पाहिजे आपण एकत्रितपणे आलो पाहिजे आणि म्हणून जाताना दिली पाहिजे हम सब एक हम हम सब हम सब खरोखर मनापासून पसंत तुमचं किनकरांना तुमचं बॅकवर्ड साहेब तुमचं सन्मान्य अंकुश मामा तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो एवढा मोर्चा उत्तम मोर्चा आणि सहभागी झाला या मोर्चाची नोंद राज्य सरकारला घ्यावीच लागेल कारण ही आता सुरुवात आहे नाशिक पासून पावसभूमीतून ती सुरुवात राज्या राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देताना मला आनंद वाटतोय की एकजूट अशीच तुमची कायम ठेवा देऊ नका धन्यवाद जय जय हिंद याच्यानंतर मोदी शाह फडणवीस आणि या भाजपच्या न सरकारला झोप न येऊ देणारे आमचे देशाचे नव्हे राज्याचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार मांडावत <laughs> अरे अपुरंदावा